ही भाजी आपली आजी आजोबा पंजोबा यांच्या काळातील आवडती भाजी आहे. मंडळी, मी तुम्हाला अगदी मनापासून विनंती करतो, तुम्ही आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुमच्याकडे काय म्हणतात मग आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
कुरडू पण म्हणतात बरं का याला.
हो, आपण कुरडू म्हणतो, कोंबडा म्हणतो ना.
हो, काही काही लोक गवत म्हणून फेकून देतात.
मंडळी, ही जी भाजी घेतली ना आपण, ह्या भाजीला फुलं आलेले नाहीत बरं का. तर मी दुसऱ्या शेतात जातो आणि तुम्हाला फुलं आलेली भाजी सांगतो, कारण की आपल्याला आयुर्वेदिक फायदे तेच बघायचे आहे. आणि मंडळी, या कुरडूच्या भाजीचं वैशिष्ट्य असं असतं, खोडापासून तर शेंड्यापर्यंत जी पानं असतात ना, तुम्ही सगळ्या पानांची भाजी बनवू शकता बरं का. निब्बर पानं, कवळी पानं, पण जास्तीत जास्त जर कवळी पानं घेतली ना, फार छान भाजी लागते बरं का.
हे उष्णता कमी करण्यासाठी लय आयुर्वेदिक झाड आहे बरं का. याचं जर बी उकळून पेलोत ना आपण तर आपला मुतखडा जे असतो ना तो नाहीसा होतो, म्हणजे पूर्ण आराम पडतो माणसाला. मुळव्याधाला तर फार गुणकारी आहे बरं का हे.
मंडळी, ह्या कुरडूच्या भाजीचा इतका फायदा आहे ना, उष्णता, मुतखडा आणि मुळव्याध ह्या तीन रोगावर चालणारी ही कुरडूची भाजी आहे.
आता नको बास, आता खायपुरती आपण भरपूर घेतली. परत उद्या परवा आपल्याला जेव्हा ध्यानाला येईन मनाला येईन तेव्हा आपण परत येऊ. आणि ही भाजी बाजारामध्ये पण भेटत नाही बरं का, पैसे देऊन सुद्धा किती सापडली तरी सापडत नाही ही भाजी.
बरोबर आहे ना,
ही फक्त शेतामध्येच सापडते.
नैसर्गिक आहे आणि आयुर्वेदिक आहे भाजी.
आपण नेहमी जास्त भाजी याच्यामुळे घेतो. आपल्या शेजारी म्हाताऱ्या आज्या आहेत 2-3, त्यांना आशा लागती भाग्यश्री कुठंतरी जाती रानभाज्या मस्त घेऊन येती. आणि म्हाताऱ्या माणसांना रानभाज्याच आवडतात. तव्यावर उलत्या पालत्या तेल मीठ टाकून केलं तरी छान लागतात खायला. तर त्यांना वाटतं ही भाजी घेऊन येईन. मी कधी कधी बनवलेली भाजी देत असते, नाही तर मग अशी दिली तरी त्या बनवून खात्यात. त्याच्यामुळे मी कधी पण जास्तच भाजी घेत असते घरी.
हो, म्हणून तर मंडळी भाग्यश्रीला खूप आशीर्वाद भेटतो बरं का.
त्यांना खूप आनंद वाटतो, ही आम्हाला भाज्या घेऊन येती देती.
आणि मंडळी, हे खरं आहे, वयस्कर माणसांचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे. आता बघू शकता भाग्यश्री किती भाजी घेत आहे.
भरपूर भाजी घ्यायची आपल्याला.
काय मोज आवराना ना भाग्यश्री भाज्या बघून.
मोच आवरानं असं शेत गच्च भरलेलं आहे बरं का. अहो विशेष म्हणजे ही पैसे देऊन सुद्धा आपल्याला बाजारात भाजी भेटत नाही बरं का.
बरोबर आहे ना.
ही पाहिला पण नसती ही भाजी, फक्त शेतामध्ये शेतात जाणाऱ्या लोकांनाच ही भाजी भेटती. आणि अशी भाजी भेटते की ते उपटून टाकतात बांधाला, आणि शहरामध्ये ही भाजी भेटत पण नाही लोकांना खायला. मस्त आयुर्वेदिक भाजी आहे, तुम्हाला पण अशी सापडली तर नक्की बनवून खात जा. अहो हे पहा ना, त्याला मस्त तुरे आलेले झाडे हे पहा.
हो हो हो, सापडलं सापडलं.
हे तुरे खूप आयुर्वेदिक आहेत बरं का. ह्या कुरडूचं बी खूप गुणकारी आहे बरं का आपल्या शरीरासाठी. हे उकळून जर पेलं ना आपला मुतखडा नाहीसा होऊन जातो, मुळव्याधाला फरक पडतो आणि उष्णता तर कायमची दूर होऊन जाते बरं का. या फुलामध्ये आहे ना अजून महिनाभराने चांगलं बी निघतं बरं का, काळं काळं बी निघतं याच्यामध्ये.
हां.
आणि हे बी जर आपण उकळून पेलो ना मुतखडा, मुळव्याध, उष्णता कायमचं दूर होऊन जातं बरं का या फुलांनी. आपण याचे पानं पानं घेणार आणि उरलेले ह्या जाड जाड फांट्या शेळ्यांना टाकणार.
ठीक आहे, आता भरपूर भाजी घेतली.
हो, भरपूर भाजी घेतली.
बरं बरं.
भाग्यश्री, सगळी भाजी घे कवळी कवळी, आपल्याला किती मोठी बनवायची.
काय? बर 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 बर.
हा आम्ही लहानपणापासून नेहमी खायचो ती भाजी. ह्या भाजीनी आहे ना उष्णता, मुळव्याध, मुतखडा राहतो, त्याच्यामुळं ही नेहमी नेहमी भाजी करून खायची. आता पाऊस पडलाय ना, ही भाजी आहे ना रानात लय उगालेली असन, त्याच्यामुळं तुम्हाला लावलं होतं मी आणायला. आम्ही लहानपणी छोट्या छोट्या होतो ना, तेव्हापासून आमच्या ह्या भाज्या खाऊ घालायच्या आम्हाला.
हा,
घ्या गं पुरी पटकन चूल पेटून. तू काय कर आता, भाजी धु, तोवर मी लसूण खुडून घेते.
गीताने चूल पेटून घेतली, आपण कढई ठेवून घेऊ. बाई लसूण खुडून घेतात, आम्ही तोपर्यंत भाजी धुवून घेते. आणि कढई पण आपली गरम होती. भरपूर भाजी घेतली बरं का आपण. ही भाजी चिरून नाही घ्यायची.
धुवायची पण गरज लागत नाही, पण आता पावसाचे शितोड्याने माती भीती उडते ना, म्हणून धुवायची, नाही तर धुवायची गरज नाही लागत त्याला.
हा, आपण हिरवी मिरची घेतलेली आहे भाजीसाठी, ती मिरची भाजून घेऊ.
आपल्याला जास्ती तिखट लागत, भाजीला मिरची भरपूर असली म्हणजे छान लागती.
मिरची भाजून झाली, काढून घेऊ. कढई गरम झाली, फोडणीसाठी लसूण टाकून घेतलाय.
अंगात तशी हलवायची, कर खालची वर.
थोडी परतल्याच्या नंतर जाईल ना खाली,
हा हा, ही भाजी दिसती एवढी, पण परातल्यावर आहे ना खाली जाती ती.
भाजीचं पाणी होऊन जातं ना, आपोआप पाणी सुटतं तिला अंगचंच.
हो,
आणि मीठ आपण मिरच्यामध्ये टाकणार आहे, तर मीठ जरी टाकलं ना याच्यामध्ये तरी भरपूर पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण मिरचीमध्येच कुटायला मीठ टाकणार आहे. तर आपण आता मिरची शेंगदाणे कुटून घेऊ.
आमच्या काळात दाणे नव्हते, आम्ही अशा भाज्या कोरड्याच खायचो त्याला मिठातल्या.
आपलं मिरची मीठ शेंगदाणे कुटून झालंय, जास्त बारीक पण नाही केलेलं.
बारीक नाही करायचं, ठोसरच राहून द्यायचं.
असा मसाला असला ना भाजी मस्त लागती खायला. मस्त भाजीला पाणी सुटलंय बरं का हे पा.
ह्याच पाण्यात भाग्यश्री भाजी शिजल ना?
हो, मीठ टाकायची अजिबात गरज नाही लगेच. आपण आता हे कुटून घेतलेला मसाला टाकून घेऊ. मस्त तिखट चरचरीत बनवायची बरं का आपल्याला भाजी. आपण मीठ मसाल्यामध्येच टाकलेलं आहे.
चांगला हे मसाला मिक्स करून घ्यायचा आहे.
काय खमंग वास आला गाई भाजीचा.
लय छान लागते भाऊ भाजी ही. आम्ही लय लहानपणी येड्यासारखं खायचो त्या भाजीला. रानात गेलो का दिवसभर सासून धरायचो आणि घरी घेऊन आलो का लगेच ऐकून करून खायचो आम्ही. आम्हाला मुळव्याधाचा त्रास नाही, मुतखड्याचा त्रास नाही, उष्णता नाही आम्हाला अशा भाज्या खाल्ल्यामुळं.
अशा भाज्या खाल्ल्यामुळे ना.
तुम्ही पण अशाच भाज्या करून खात जा. पाऊस पडला का उगल्या का आणायच्या आणि करून खायच्या.
आपण 5 मिनिटं भाजी अशी शिजून घेऊ, नंतर आपली भाजी तयार होणार आहे खाण्यासाठी. भाजी खाण्यासाठी मस्त तयार झाली. आपण आता भाकरी पण बनवून घेऊ. आपली भाजी तयार झाली. आपण आता भाकरी पण बनवून घेऊ. आपली भाकर मस्त भाजली. आपली लाल जरद खरपूस भाकर भाजली बर का. आपली ही पण भाकर मस्त भाजली आहे बर का. पा कसा पापड आलाय, वास पण खमंग सुटलाय भाजी भाकरीचा.
हो.
मी आता तुम्हाला जेवायला देते. आपल्या भाजीची आणि भाकरीची चव घेऊन पहा.
बर बर.
बसले का सगळे जेवायला? हो. धरा बाई तुम्हाला. धर दादा, त्या छोट्या दीदीला दे.
रामला नाही भाजी खायची? राम बसा खाली तिथं.
दादू तुला घे खायला, चल भाजी बस बसा दिदू पशी भाजी खा.
धर तनू. मस्त कडक भाकर भाजलेली आहे बर का.
हा पोटभर जेवा बाळांनो हा सगळे.
धरा.
मंडळी, भाग्यश्रीने आणि आईने अशी गरमागरम खमंग अशी भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवणीने जेवायला. आता आपण आपल्या भाजीची चव घेऊन बघू. आई तुम्ही आता जेवताय, भाजी छान झाली ना?
छान झाली.
दादा कसं काय झाली भाजी?
छान.
गायत्री बाळा का ना तू खाल्ली भाजी छान झाली? तनू भाजी कसं काय झाली?
छान.
मी काही प्रश्न विचारले माझ्याकडे बघायचं असतं का? जेवताय ना तुम्ही, मग जेवण करून घ्या ना. <laughs> छोटे मुलं आहे मंडळी.
खूप भाजी आवडती त्यांना.
आई लई छान भाजी झाली गं.
छानच भाजी लागती.
मंडळी एकदम चविष्ट भाजी झाली बरं का, खूप म्हणजे खूप चवदार भाजी झाली. मग आवडली ना भाजी सगळ्यांना?
हो.
तनू भाजी आवडली ना मग?
हे आतापासून या मुलांना खाऊ घातले ना, त्यांना मुतखडे होत नाहीत.
हा बरोबर आहे ना. मंडळी आईचं सांगणं असं आहे, आपण जर अशा वयात ह्या लहान मुलांना जर आयुर्वेदिक भाज्या जर खाऊ घातल्या, यांचं रक्त शुद्ध होतं, यांना पुढं चालून मुतखड्याचा त्रास होत नाही, मुळव्याध होत नाही, उष्णता होत नाही. आणि जास्त करून या आयुर्वेदिक भाज्या आहे ना, आपलं कफ असू द्या, सर्दी असू द्या, खोकला असू द्या, याच्यावर भरपूर गुणकारी असतात अशा आयुर्वेदिक भाज्या. तर ह्या भाज्या तुम्ही खात जा, तुमच्या लहान लेकरांना सुद्धा देत जा. तर मंडळी आजच्या तुम्हाला कुरडूच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी पुन्हा आपण एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.